सव्वा लाखेर जोरचा नारा गुंजला, आरक्षणार्थ बंजारा समाज बांधव रस्त्यावर. राज्यातील बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट व CP and Berar प्रोव्हिन्समध्ये उल्लेख केल्याप्रमाणे अनुसूचित जमातीचे आरक्षण लागू करण्यात यावे, यासाठी बंजारा आरक्षण कृती समितीने लक्षवेधी मोर्चा काढून जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवण्यात आले आहे. या काढण्यात आलेल्या एल्गार मोर्चात एक गोर सव्वा लाखेर जोरचा नारा गुंजला. आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात आले होते. त्यात बहुतांश मागण्या मान्य करण्यात आल्या. त्यानंतर आता बंजारा समाज आरक्षणासाठी आक्रमक झाला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावर सकल बंजारा समाजाच्या वतीने हैदराबाद गॅझेटच्या आधारे महाराष्ट्रातील बंजारा समाजाला अनुसूचित जमाती ST प्रवर्गाचे आरक्षण देण्याची मागणी करण्यात आली. त्यासाठी मोर्चा काढण्यात आला. तत्पूर्वी जिजामाता प्रेक्षकांसमोर मान्यवरांनी समाज बांधवांना मार्गदर्शन केले. त्यानंतर मोर्चा काढण्यात येऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. आदिम लक्षणे असलेल्या मात्र राज्य शासनाने या समाजाला केंद्र सरकारच्या अनुसूचित जमातीच्या प्रवर्गाचे आरक्षण लागू करण्यासाठी न केलेल्या शिफारशी त्वरेने लागू करून अनेक वर्षांपासून सामाजिक अन्याय सहन करीत असलेल्या समाजाला न्याय देण्याच्या मागणीची गुरुवारी हजारो समाजबांधव भगिनींच्या उपस्थितीत हा मोर्चा काढण्यात आला. दरम्यान आंदोलनावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी स्थानिक पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता.
मराठा आरक्षणाची नोंद हैदराबाद गॅझेटमध्ये सापडली, तशीच बंजाराची नोंदसुद्धा ST आरक्षणासाठी हैदराबाद गॅझेटमध्ये आहे. त्यानुसारच आम्ही सर्व महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन करत आहोत. हैदराबादमध्ये काही अशा राज्यामध्ये ST प्रवर्गामध्ये आमचे बंजारा समाज आहे आणि काही ठिकाणी BCNT, काही ठिकाणी आम्ही OBCमध्ये आहे. जात एक, संस्कृती एक, खानपान एक, पेहराव एक, सगळं एक असताना मग एका ठिकाणी एका राज्यात एक आरक्षण आणि एका राज्यात एक आरक्षण, ही भावना अतिशय चुकीची आहे. त्यामुळे आम्ही आज लाखोच्या संख्येने इथे आरक्षणाच्या मागणीसाठी आलेलो आहोत. तरी माझे सरकारला विनंती आहे की आम्हाला अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण देण्यात यावं. नमस्कार.